राजगड ज्ञानपीठाचे अनंतराव थोपटे महाविद्यालय भोर यांच्या माध्यमातून अनंतराव थोपटे महाविद्यालय फार्मसी हॉल, भोर येथे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा शुभारंभ युवा नेते, विश्वस्त, राजगड ज्ञानपीठ भोर उपाध्यक्ष, अनंत निर्मल चॅरिटेबल ट्रस्ट पृथ्वीराज भैया थोपटे यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आले. स्पर्धा परीक्षा करत असताना येणारी आव्हाने, एकंदरीत कशा पद्धतीने स्पर्धा परीक्षांची तयारी करावी, स्पर्धा परीक्षा संबंधित अंतर्गत दुवे अशा विविध मुद्द्यांवर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी प्रमुख मार्गदर्शक परिवीक्षाधीन उपजिल्हाधिकारी तथा अपर तहसीलदार श्रीमती पूनम अहिरे यांच्यासह महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रसन्नकुमार देशमुख, पुणे जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष महेश टापरे, पुणे जिल्हा युवती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार अध्यक्ष ॲडव्होकेट दुर्गाताई चोरघे यांच्या उपस्थितीत महाविद्यालय विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. प्रसंगी भोर तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष नितीन दामगुडे, भोर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजेंद्र शेटे यांच्यासह महाविद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बहुसंख्येने कार्यक्रमास उपस्थित होते.